नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मोठा गुरुपुष्यामृत योग आणि ज्योतिषशास्त्रात ग्रह नक्षत्रांना विशेष महत्त्व आहे. ज्योतिष यज्ञेत जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होतो तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. तर हा योग कार्यसिद्धीसाठी खूपच शुभ मानला जातो, कारण या गुरुपुष्यामृत योगाची आपण जर काही उपाय केले तर मनातला जो काही आणि योगाचा जो प्रभाव आहे तो पुष्य, ज्यामध्ये गुरु आणि पुष्य योग आहे. तर पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण पक्ष दशमी तिथीला म्हणजे 26 सप्टेंबर रोजी गुरुपुष्यामृत योग जुळून येत आहे. या दिवशी सकाळी 11 वाजून 34 मिनिटांनी गुरुपुष्यामृत योग सुरू होईल, तर सायंकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होईल. मान्यतेनुसार पुष्य हा नक्षत्राचा राजा मानला जातो, म्हणून गुरुपुष्यामृत योगात खरेदी विशेष फलदायी मानली जाते. या नक्षत्राप्रमाणे सर्वसिद्धी योगसुद्धा केलेली खरेदी देखील विशेष मानली जाते आणि ती सर्व प्रकारची सिद्धी देते. अमृतसिद्धी योगात शुभकार्य आणि खरेदी आत्मसात फळ प्रदान करते. तरीही रवी योग हा तयार होतो, तर या खरेदीसाठी विशेष महत्त्व मानले जाते. आता पितृपक्षात खरेदी केलेल्या काही काळामध्ये आपण सोने चांदी खरेदी करत नाही. मग तुम्हाला जर संक्रांत असेल तर तुम्ही या गोष्टी खरेदी करू नका. पण आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये देखील लक्ष्मी प्राप्ती होईल, तर त्यावरील साठी आपण काही गोष्टी ह्या केल्या पाहिजे. तर आपल्याकडे आपण गुरुपुष्यामृत योगाला घरामध्ये कोणती 2 रुपयाची वस्तू आणावी याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर आपल्या कामामध्ये अडथळे, अडचणी, संकटे येतात. आपण कोणतेही काम करो ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही. तसेच मुलांच्या आजारपण सतत चालू असतं. घरामध्ये आर्थिक टंचाई असते. पैसा आला तरी तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफट खर्च होऊन जातो. घरामध्ये आपल्याला आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. तसेच आपल्याला काही विवाह तसेच अनेक अडचणी येत असतात. अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते, त्या दूर होत नाही. आपल्या या दिवशी काही उपाय व काही सेवा करायची आहे, तर हा उपाय सेवा करताना जे आपण काही करणार आहोत तर ते आपल्याला एकाग्रतेने मनामध्ये विश्वास ठेवून करायचे आहे. आपण फक्त करायचं म्हणून करायचं नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिल्या विसरू नका. तर अगदी ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला उठायचं आहे. म्हणून ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर आपल्याला देवपूजा वगैरे करायची आहे, काही सेवा आहे त्या करायच्या आहे. या दिवशी थोडंसं पाणी घ्या आणि त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि सर असं पाणी आपण आपल्या घराच्या बाहेर स्प्रे करायचा आहे किंवा मुख्य दरवाजावर स्प्रे करा किंवा अंगणामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाका. असं केल्याने घरातील नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. तसेच आपण दरवाजाला आंब्याच्या पानांचे तोरण देखील बनवायचं आहे. आपण या 11 आंब्याच्या पानांचे तोरण बनवल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी, नकारात्मकता दूर होते. आपल्या घरातली फरची ही आपल्याला पुसून घ्यायची आहे. आंब्याच्या पानाचे तोरण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर बांधायचे आहे. आपल्या एक पान आंब्याचं आहे तर ते सफेद फूल अशा प्रकारे 11 आंब्याचे पाने आणि 11 सफेद फुलांची तोरण बनवून तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर बांधू शकता किंवा नुसतं आंब्याच्या पानाचं तोरण बांधलं तरी चालेल. स्वास्तिक आपल्याला मुख्य दरवाजावर काढायचं आहे, ते मांगल्याचं प्रतीक आहे, ते शुभ कार्य असो आपण आंब्याच्या पानाचं तोरण हे दाराला बांधत असतो. कामधेनू आंब्याच्या झाडावर बसलेली असल्यामुळे तेव्हा भगवान भोलेने त्यांचा तिसरा डोळा यावेळी कामदेव जळून खाक व्हावा यासाठी आंब्याच्या पानांना देखील जाळायला लागले, पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला आणि भोलेनाथ ही प्रसन्न झाले आणि आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या झाडाच्या पानांचा जिथे पण वापर होईल तिथे कधीही तिथे नकारात्मकता वास करणार नाही. त्यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या दाराला हे लावायचं आहे. तर अशा प्रकारे आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यानंतर आपल्याला जी काही घरामध्ये नकारात्मकता असते तर ते दूर करते आणि हिरवेगार आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यामुळे आपल्या दरवाजावर अतिप्रसन्न वाटते. त्यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं आहे. त्यामध्ये सफेद फुलं असतील तर ते लावायचे आहे. हळदी कुंकूच्या लाईनीवरून तोरण हे आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही हे तोरण लाल दोऱ्यामध्ये देखील बांधू शकता किंवा इतर कोणताही दोरा तुम्ही वापरला तरीही चालेल. तर आपल्याला बघा, कोणतीही व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊ दे, तो घरामध्ये येताना सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल. अगदी एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काही विचार आहे किंवा दुसरे काही वाईट करण्यास कृत्य करत आहे तरी पण तो व्यक्ती आपल्या घरामध्ये सकारात्मक घेऊन येईल. तसेच आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी राहील. यामुळे आंब्याच्या पानांचं तोरण हे तुम्ही प्रत्येक गुरुपुष्यामृत योगाला आपल्या दरवाजावर लावायचं आहे. आता यावर आपल्याला उपाय देखील करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला गोमातेला एक वस्तू देखील खाऊ घालायची आहे. आता पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे गोमातेची सेवा करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे की ज्यामुळे आपले पूर्वजन देखील प्रसन्न होतील. पृथ्वीवर कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकार्य आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे देखील होतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मामध्ये गायीला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. मान्यतेनुसार गायीच्या पोटात 33 कोटी देवांचा अधिकवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गायीला भाकरी देऊन तुम्ही 33 कोटी देवी देवतांचा आहार देत आहात. गायीच्या भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात आणि सुख समृद्धी येते. आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर एक दिवशी एक चपाती बनवायची आहे. ती चपाती आपल्याला पहिली चपाती आहे, तर ती पहिली चपाती आपल्याला अगदी तुम्ही पुरणपोळी देखील बनवू शकता की चपाती केल्यानंतर तुम्ही आपल्या थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि मग ती गायला आपल्याला चारायची आहे. तर शुद्ध तूप टाकून तरी आपण चालेल की आता आपल्याकडे शुद्ध तूप नसेल तर गुळाचा खडा देखील ठेवला तरी चालेल. सर्व आपण साईडनी तो पसरवून घ्यायचा आहे आणि पोळीवरती टाकलेली हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे थोडीशी हळद ही आपल्याला टाकायची आहे.
माता लक्ष्मी त्यांनी आकर्षित होते आणि आपल्या गुरुग्रह देखील कमकुवत असेल तर तो मजबूत होतो. तर ही चपाती घेऊन आपल्याला जिथे गाय असेल तिथे जायचं आहे. अगदी तुम्ही ही चपाती घेऊन शकले नसेल तर तुम्ही फक्त गोमातेला गूळ खाऊ घातला तरी चालेल. पण आता आपल्याला गोमातेजवळ जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर गोमातेला आपण एक तांब्याचा पाणी भरून न्यायचं आहे आणि ते गोमातेच्या चारी पायावर टाकायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि गोमातेला चपाती आपण खायला द्यायची आहे. तुम्हाला जर हातातून चपाती देणे शक्य नसेल तर आवर्जून गोमातेसमोर ठेवा किंवा गोमातेचा जो कोणी सांभाळ करतो त्या व्यक्तीकडे दिलं तरी चालेल, सौभाग्य प्राप्त होते. आणि जर असे शक्य नसले तर आपल्याला गोमातेला 3 प्रदक्षिणा मारायच्या आहे किंवा 3 पेक्षा अधिक तुम्ही प्रदक्षिणा मारल्या तरी चालेल. ओम नमो भगवते वासुदेवा नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. आणि तुम्ही गोमातेला प्रदक्षिणा मारताना आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा असं 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि आपलं कपाळ हे गोमातेला म्हणजे पायाला लावायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आपल्या पूर्वजांना देखील आपण प्रार्थना करायची आहे. पूर्वजांना म्हणायचं आहे की माझ्याकडून काही चुकलं झाले असेल किंवा काही चुकीचं घडलं असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा आणि आपण तिथून पुढे माझ्याकडे जशी काही तुमची सेवा नक्की होईल तेवढी करेल. आणि पितृपक्ष काळामध्ये आपले पूर्वजन पृथ्वीतलावर येतात आणि गाय, कुत्रा, कावळा या रूपामध्ये देखील आपल्यासमोर येत असतात. तर आपल्याला इच्छा फळ त्याचे मिळण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. अगदी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. घरामध्ये पैसा येत नसेल तर स्थिर राहत नसेल किंवा जमत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, विवाह जुळत नसेल तर आपल्याला ही एक वस्तू गोमातेला खायला घालायची आहे. गोमातेला तुम्ही हिरवा चारा देखील खाऊ घालू शकता किंवा इच्छेनुसार तुम्ही इतर कोणत्याही वस्तू किंवा हिरवा चारा विकत घेऊन देखील तुम्ही खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, तर गाईला ही एक वस्तू खाऊ घालायला विसरू नका. घरातील इडापिडा, नजर बाधा दूर होईल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.